नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान बलकवडेवाडी, तालुका मुळशी येथे मित्रांनो उद्या संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती आणि या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बकासुर सज्ज झाला आहे. बकासुर येणार म्हटलं की बकासूरचा पायरा आणि बकासूरचा गट याबद्दल प्रेक्षकांना आतुरता असते. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स काढत आहेत. तर बकासूरची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघाली आहे हे व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये उद्या आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपला पालताना दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर उद्या आपला पालतन दिसणार आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉपच्या अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मुळशी मैदान बोललं की बकासूरचा पायरा टॉपच असतो, तर उद्या टॉप नियोजनातच बकासुर आपला दिसेल. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या.